कधीकधी आयुष्यामध्ये आपल्याला हवी असणारी गोष्ट मिळवण्यासाठी फक्त आपण करू शकतो हा विश्वासच पुरेसा असतो, पण तो विश्वास आपण गमावून बसलेलो असतो किंवा आतमधून आपल्याला तो आवाजच येत नाही की आपण करू शकतो आणि आपण फक्त हताश, निराश होऊन बसून राहतो. पण त्यावेळी जर तुम्हाला एक छोटीशी अशी हिंट मिळाली ज्याच्यामुळे तुमच्यात तो आत्मविश्वास परत येईल, तर अख्ख्या जगाला अशक्य वाटणारी गोष्ट तुम्ही शक्य करून दाखवू शकता. आजचा हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हीसुद्धा जर अशा ठिकाणी अडकलेले असाल की जिथून तुम्हाला पुढचा रस्ता दिसत नाही आहे, तर तुम्ही त्यातून नक्की बाहेर पडाल आणि अशक्य वाटणारी गोष्ट शक्य करून दाखवाल. लक्षात ठेवा, जगातल्या प्रत्येक यशस्वी झालेल्या माणसाच्या बाबतीत आणि जगातल्या प्रत्येक स्ट्रगल करून यशापर्यंत पोहोचलेल्या माणसाच्या बाबतीत एक तरी प्रसंग असा असतो ज्या प्रसंगाने त्याचं अख्खं आयुष्य बदलवलेलं असतं. आणि तो एक प्रसंग कुठलाही असू शकतो. कदाचित तुमच्या आयुष्यामध्ये तो प्रसंग म्हणजे हा व्हिडिओ ठरू शकतो. हॅलो वॉरियर्स, मी सुप्रिया आणि तुम्ही पाहत आहात वॉरियर ऑफिसर एज्युकेशनल प्लॅटफॉर्म, फक्त लढण्याची नव्हे जिंकण्याची तयारी. एका बिझनेसमॅनच्या बाबतीत घडलेली ही घटना आहे. त्याच्यावरती प्रचंड असं कर्ज झालेलं असतं आणि त्याच्यामुळेच ज्यांच्याकडून त्याने कर्ज घेतलं ते लोक तर ऑब्व्हियसली त्याच्या मागे लागलेले असतात की आमचा पैसा आम्हाला परत दे, आणि त्याचं जे उत्पादन असतं ते सुद्धा कुठेतरी कमी होत चाललेलं असतं. ज्यांनी इन्व्हेस्ट केलेले असतात पैसे, ते इन्व्हेस्टर्स आता पुढे पैसे इन्व्हेस्ट करायला तयार नसतात, वरून त्यांनी केलेली इन्व्हेस्टमेंट ते काढून घ्यायला सुरुवात करतात. तर बिझनेसमॅनला समोर रस्ता दिसत नसतो आणि तो इतका टेन्शनमध्ये असतो की आता करायचं काय, हा एक प्रश्न त्याला सतावत असतो. त्याच टेन्शनमध्ये, तणावामध्ये तो एका बागेमध्ये जाऊन बसतो. तिथे बसून अर्थातच त्याच्याकडे पाहिल्यानंतर कोणाच्याही लक्षात येईल की हा माणूस फार चिंतेत आहे. आणि तिथे बसून तो हाच विचार करत असतो की माझं आयुष्य संपलंय, इथून पुढे ना आयुष्यात मी प्रगती करू शकेन, ना मला जे हवं आहे ते मी कमवू शकेन, मला एवढं लोकांचं देणं द्यायचं आहे, इन्व्हेस्टर्स तयार नाही आहेत थांबायला, ते त्यांची इन्व्हेस्टमेंट काढून घेत आहेत, ज्यांनी मला ऑलरेडी पैसे दिले होते ते मुदतीच्या आधी पैसे परत मागतायत, जे प्रोडक्ट्स मला लोकांपर्यंत पोहोचवायचे आहेत किंवा माझ्या ग्राहकांपर्यंत पोहोचवायचे आहेत त्याचं उत्पादन मी घेऊ शकत नाही आहे. आणि या चिंतेमध्ये असतानाच चमत्कार घडल्यासारखं होतं आणि तिथे एक थोडासा मिडल एजचा माणूस त्या माणसाजवळ येतो, त्या बिझनेसमॅनजवळ येतो आणि त्याला म्हणतो की तुझ्याकडे पाहून माझ्या लक्षात येते की तू कुठल्या तरी चिंतेत आहेस, काहीतरी आहे जी गोष्ट तुला त्रास देते.
त्याच्यावरती तो बिझनेसमन फक्त त्याच्याकडे पाहतो आणि तो जो माणूस असतो आलेला तो काहीही न बोलता त्याच्या खिशातून एक चेक काढतो. समोरच्या माणसाला त्याचं नाव विचारतो, त्या बिझनेसमॅनला त्याचं नाव त्या चेकवरती टाकतो आणि $5 लाख एवढी मोठी अमाऊंट त्या चेकवरती लिहितो, खाली सही करतो आणि तो चेक त्या बिझनेसमॅनच्या हातामध्ये देतो आणि त्याला म्हणतो की या पैशामुळे कदाचित तुझ्या आयुष्यातले सगळे प्रॉब्लेम्स सुटतील, तू हे पैसे वापरू शकतोस. एका वर्षानंतर, बरोबर एका वर्षाने याच ठिकाणी येऊन तू माझे पैसे मला परत कर. इतकं बोलून तो माणूस निघून जातो. त्या बिझनेसमॅननी त्या माणसाशी काही बोलावं इतक्यात तर तो माणूस दिसेनासा होतो. त्या बिझनेसमॅनला कुठून तरी एक आतून आधार वाटतो. तो जेव्हा त्या चेककडे पाहतो, एवढी मोठी अमाऊंट पाहिल्यानंतर त्याला इतकं वाटतं की काहीतरी चमत्कार घडणार आहे. पण तो बिझनेसमॅन तो चेक बँकेमध्ये घेऊन जात नाही, तो सुरक्षितपणे जसाच्या तसा स्वतःच्या कपाटात ठेवून देतो आणि दुसऱ्या दिवसापासून नव्या जोमाने कामाला लागतो. पेंडिंग राहिलेल्या ऑर्डर्स कशा कंप्लीट होतील याच्यावरती तो भर देतो. त्याचे जे काही डॉक्युमेंटेशन बाकी असतं ते कसं कंप्लीट होईल याच्यावरती तो भर देतो. जे इन्व्हेस्टर्स त्याच्या कंपनीतून इन्व्हेस्टमेंट काढून घ्यायला लागलेले असतात त्यांच्याशी एकदा समोरासमोर बसून बोलतो आणि चमत्कार घडतो की त्याच्या कंपनीचं प्रोडक्शन जे आहे ते वाढतं, त्याचे ग्राहक जे असतात ते वाढतात आणि ऑब्वियसली जे काही देणं त्याला असतं किंवा जे काही कर्ज त्याच्यावरती झालेलं असतं ते सुद्धा काही महिन्यांमध्ये कर्जसुद्धा फिटून जातं. एक वर्ष झाल्यानंतर तो ठरवतो की ज्या माणसाने आपल्याला हा चेक दिला त्या माणसाला आपल्याला त्याची अमाऊंट परत द्यायची आहे, पण आपण त्याची अमाऊंट परत नाही देणार आहोत, आपण त्याला तोच चेक परत देणार आहोत जो चेक त्या माणसाने आपल्याला दिलेला आहे. त्या चेकवरती खालच्या बाजूला सही केलेली असते जॉन डी रॉकफेलर या नावाची. ती सही पाहून त्या बिझनेसमॅनच्या लक्षात येतं की हा जगातल्या श्रीमंत व्यक्तींपैकी एक माणूस आहे. पण त्याच्यासाठी विश्वास ठेवणं कठीण असतं की जगातल्या श्रीमंत व्यक्तींपैकी एक व्यक्ती येऊन मला मदत करून कशी काय गेली. पण तरीसुद्धा एका वर्षानंतर तो त्या माणसाची मदत परत करायची, तो चेक परत करायचा या उद्देशाने त्या बागेमध्ये तिथेच जाऊन बसतो. काही वेळ गेल्यानंतर म्हणजे तो वाट पाहत असतो, काही वेळ जातो पण त्याला तो माणूस दिसत नाही. आणखी थोडा वेळ जातो आणि त्याच्यानंतर सडनली त्याला तो माणूस दिसतो. आता तो माणूस दिसल्यानंतर या बिझनेसमॅनला फार आनंद होतो. तो त्याचे आभार मानणार, त्याला तो चेक परत देणार. इतक्यात त्या माणसाच्या पाठीमागे एक नर्स धावत येते आणि ती नर्स हा बिझनेसमॅन तिला काही म्हणणार किंवा त्या माणसाला काही म्हणणार, इतक्यात ती नर्स त्या बिझनेसमॅनला म्हणते, thank God मी या माणसाला पकडू शकले.
हा फार त्रास देतो, रोज आमच्या हॉस्पिटलमधून हा पळून येत असतो, त्याच्या डोक्यावरती परिणाम झालेला आहे, तो बाहेरच्या लोकांना भेटतो आणि स्वतःची ओळख जॉन डी रॉकफेलर असं सांगतो, जेव्हा की तो तो नाही आहे. Thank you sir, तुमच्यामुळे मी याला पकडू शकले, इतकंच ती नर्स बोलते आणि त्या माणसाला ती घेऊन जाते. हे ऐकल्यानंतर तो बिझनेसमन सुन्न होऊन जातो. म्हणजे ज्या 5 लाख डॉलरच्या चेकच्या भरोशावरती त्याने त्याची कंपनी पुन्हा एकदा उभी केलेली असते, त्याने त्याचं सगळं कर्ज फेडलेलं असतं, तो चेकही खोटा असतो आणि त्या चेकवरती सही केलेला तो जगातला श्रीमंत व्यक्तींपैकी एक व्यक्ती तो सुद्धा खोटा असतो. पण त्या खोट्या गोष्टीने त्याला इतका विश्वास दिलेला असतो की त्या विश्वासाच्या जोरावरती तो स्वतःचं विश्व निर्माण करतो. प्रत्येक सक्सेसफुल माणूस, प्रत्येक माणूस जो स्ट्रगल करून त्या यशाच्या शिखरापर्यंत पोहोचला आहे किंवा त्याने ते अचिव्हमेंट केली आहे, त्या प्रत्येक माणसाच्या लाईफमध्ये एक प्रसंग असा असतो जो प्रसंग त्याला उभं राहण्यासाठी प्रोत्साहित करत असतो. त्या प्रसंगानेच त्याला ॲक्च्युली उभं केलेलं असतं. कधीकधी तो प्रसंग आधार देणाराही असू शकतो, कधीकधी तो प्रसंग एखाद्या माणसाला कम्प्लिटली तोडून टाकणारा, खचवणाराही असू शकतो. बऱ्याचदा इतका वाईट डाऊनफॉल होतो आपला, इतक्या वाईट पद्धतीने आपण खचतो की त्या क्षणी आपल्याला आपलं आयुष्य संपल्यासारखं वाटतं. पण तीच खरी वेळ असते पुन्हा एकदा उठून उभं राहण्याची, कारण त्या क्षणातून जर आपण उभे राहिलो, त्या प्रसंगातून जर आपण उभे राहिलो तर त्याच्यानंतर आपल्याला जगातली कुठलीच शक्ती खाली पाडू शकत नसते. पण त्यावेळेला स्वतःवरती तो विश्वास असणं फार जास्त गरजेचं असतं. कोणतीही जगाला अशक्य वाटणारी गोष्ट आपल्याला शक्य करून दाखवायची असेल ना, तर आपल्याकडे जी गोष्ट असायला पाहिजे ती म्हणजे आत्मविश्वास. अर्थातच मेहनत, जिद्द, चिकाटी या गोष्टी तर असायलाच पाहिजेत, पण या सगळ्या गोष्टी तेव्हा कामाला येतात जेव्हा आपल्याकडे आत्मविश्वास असतो. मी करू शकतो, मी करू शकते हे शब्द जेव्हा तुम्ही स्वतःला ओरडून ओरडून सांगतात ना, तेव्हा आपल्यात नसलेली ताकदसुद्धा आपल्याला एकवटता येते. तुम्ही खूप वेळा ऐकलं असेल, एखादी व्यक्ती ज्या व्यक्तीला दोन्ही पाय नाही आहेत पण तरीसुद्धा कृत्रिम पायांच्या मदतीने ती उंचच उंच शिखर सर करू शकते. धावण्याच्या शर्यतीमध्ये सुद्धा ती व्यक्ती पहिली येऊ शकते. हे सगळं कशाच्या जोरावरती आणि कशाच्या बळावरती घडत असतं? तो असतो एक आत्मविश्वास, आणि फक्त तो आत्मविश्वासच त्या व्यक्तीला अशक्य गोष्टी शक्य करून दाखवण्याची ताकद देत असतो. आणि म्हणूनच तो एक प्रसंग आजच स्वतःच्या आयुष्यातला शोधा. स्वतःवरती एकदा विश्वास ठेवून तर पहा.
जास्तीत जास्त काय होईल, आपण एक प्रयत्न करू, नाहीच यशस्वी झालो तर आणखी एक प्रयत्न करून पाहता येईल. पण असं नको व्हायला की केवळ मला जमेल की नाही किंवा मला जमणार नाही या खोट्या भ्रमामध्ये राहून आपण आपलं बेस्ट देणारच नाही. एकदा विश्वास ठेवून पहा आणि ट्राय करून पहा, तुम्हाला नक्कीच फरक जाणवेल आणि तुम्ही ती गोष्ट अचीव कराल ज्या गोष्टीचं स्वप्न तुम्ही पाहताय. मला आशा आहे की हा व्हिडिओ तुम्हाला तो एक नवीन आत्मविश्वास देऊन जाईल, ज्या आत्मविश्वासाच्या जोरावरती तुम्ही तुमचं स्वप्न पूर्ण कराल. तुम्ही कधी असा अनुभव घेतलाय का? घेतला असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि या व्हिडिओबद्दलचं तुमचं मतसुद्धा मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. असेच व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. जर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि असेच व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या वॉरियर ऑफिसर या एज्युकेशनल प्लॅटफॉर्मला नक्की सबस्क्राईब करा. लवकरच भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.